भाऊनी आणि Saavi ने दिला धैर्यला नकार, दामिनीने दिलं भाऊंना आमंत्रण. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यातच धैर्य आणि Saaviचं मैत्रीचं नातं आता फुलताना दिसतंय. पण येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे दामिनी धैर्यला म्हणते की उद्याच्या मीटिंगचं आमंत्रण भाऊंना सुद्धा दे म्हणून. त्यावर धैर्य दामिनीला म्हणतो की आई, मी उद्या सकाळी डायरेक्ट भाऊंकडेच जातो आणि त्यांना सांगतो आणि त्यानंतर माझ्या कामाला मी पुढे जाईन म्हणून. तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी धैर्य पोहोचतो भाऊंच्या घरी. तिथे तो भाऊंना मीटिंगसाठी आमंत्रण देतो आणि त्यांना म्हणतो की तुम्ही माझ्यासोबतच माझ्या गाडीतून चला. पण भाऊ मात्र धैर्यवर थोडे रागातच आहेत. ते म्हणतात त्याला की धन्यवाद, मी माझी रिक्षा करून येईन, मला कोणाच्या गाडीची काहीही गरज नाही. आणि भाऊ तिथून निघून जातात. त्यानंतर धैर्य Saaviला सुद्धा म्हणतो की तुम्ही तरी माझ्यासोबत चला Saavi madam. तेव्हा Saavi म्हणते की ज्या गाडीत बसायला भाऊंच्या मनाची तळमळ होते त्या गाडीत बसण्यासाठी माझी तळमळ नाही का होणार? आणि तुम्हाला असं वाटलंच कसं की भाऊ नाही तर मी येईन म्हणून. आणि Saavi सुद्धा धैर्यला त्याच्यासोबत जाण्यासाठी नकार देते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मीटिंगसाठी पोहोचलेले भाऊ, Saavi, दामिनी आणि धैर्य सगळे एकमेकांसमोर असणार आहेत, तेव्हा काय ड्रामा होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.